महासंघाच्या माध्यमातून मागील दहा वर्षापासून ओबीसी समाजाच्या हितांचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्वजण संघटित झालेलो आहोत. ओबीसी समाजाचं संरक्षण करणं केवळ ओबीसीच नव्हे तर सर्वच समाजांचं संरक्षण करणं हे घटनेच्या अडतीसाव्या कलमामध्ये नमूद केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला कलम तीनशे चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीसनुसार आरक्षणाचा अधिकार दिलेला आहे. आरक्षण आणि त्याचं संरक्षण ही सुद्धा सरकारांची जबाबदारी आहे. सत्तेच्या जोरावर अनेक जण सत्तेचा वापर करून काही जे समाज आहेत ते आरक्षणाची मागणी करतायत. तसं पाहायला गेलं आजपर्यंत जेवढे आयोग झाले, काका कालेलकर आयोगापासून खत्री आयोग, बापट आयोग, बी पी मंडळ आयोग, सराफ आयोग, गायकवाड आयोग, राणे समिती असेल किंवा बाठी आयोग असेल, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी पी मंडळ आयोगाने म्हणजे सगळ्या मंडळाने मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेण्यामध्ये किंवा आरक्षण देण्यासंदर्भामध्ये नाकारलेलंच आहे. बी पी मंडल यांनी तर ओबीसीचं बावन्न टक्के आणि मराठा समाजाचं सोळा टक्के हे त्यांच्या डाटामध्ये नमूद केलेलं आहे. एवढं सगळं असताना सुद्धा सत्ता संपत्तीच्या जोरावर मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ पाहतोय. खरं म्हणजे त्यांना आरक्षण पाहिजे. आरक्षण मागणी करणं हा त्यांचा हक्क आहे, देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, परंतु त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं ही आमची मागणी आहे. त्यांचा ओबीसीत समावेश करू नये हे आम्ही वारंवार सांगतो. या संदर्भात अनेक आंदोलनं झाली, त्या संदर्भात अनेक चर्चा झाल्या. मागील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आत्ताचे मुख्यमंत्री, मागचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी मागच्या वर्षी नऊ सप्टेंबरला सगळ्या ओबीसी संघटनांची एक मीटिंग घेतली वर्षा बंगल्यावर, सॉरी सह्याद्री अतिथीगृहावर, आणि त्या ठिकाणी लेखी स्वरूपात लिहून दिलं की मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश केला जाणार नाही आणि ते लेखी आपल्याकडे आहे. असं असताना सुद्धा आता पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीतून प्रयाण केलं आणि आज एकोणतीस तारखेला ते आझाद मैदानावर त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करून विजय प्राप्त केल्याशिवाय, गुलाल उधळल्याशिवाय जाणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य करून पुन्हा कुठेतरी ओबीसी समाजाला त्या ठिकाणी मागे ढकलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होत आहेत. अनेकविध गोष्टी आज आपण पाहतो. खरं म्हणजे मंडळ आयोग लागू झाला, मंडळ आयोगाच्या माध्यमातून ओबीसी समाजाला काय मिळालं याचं जर आपण सिंहावलोकन केलं तर शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि नोकरी या क्षेत्राचा विचार केला तर दोन हजार चार साली ॲडव्होकेट सुदर्शन नचिप्पन यांची जी समिती नेमली होती त्यांनी जो डाटा राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या चेअरमन समोर सादर केला तो डाटा आजपर्यंत कोणत्याच सरकारने उलगडला नाही आणि म्हणून त्यांनी स्पष्ट त्या ठिकाणी दिलेलं आहे की ज्या दिवशी मंडळ आयोगातून सत्तावीस टक्के ओबीसीना आरक्षण मिळालं त्या आरक्षणाचा सुद्धा फायदा अजून पूर्णपणे ओबीसी समाजाला मिळालेला नाही. दोन हजार चारला पुन्हा इतर जातींचा समावेश त्याच्यामध्ये केला. लेवा पाटील असतील, लेवा कुणबी असतील, मराठा कुणबी असतील, कुणबी मराठा असेल, लेवा पाटीदार असेल, या सगळ्यांचा समावेश केला. तीनशे साठ पेक्षा जास्त जाती ओबीसी मध्ये आहेत. एका ओबीसी समाजाच्या तीनशे साठ जातींना सत्तावीस टक्के सत्तावीस टक्के आरक्षण मिळतं, तेही कमी आहे. आणि मग त्यात मराठा समाजाचा समावेश करून जर ओबीसी मध्ये त्यांचा समावेश केला तर ओबीसी समाजावर फार मोठा अन्याय होईल, हे वारंवार अनेक तज्ज्ञांनी सुद्धा सांगितलेलं आहे. सरकार आणि विरोधी पक्ष यांची चार दिवसापूर्वीच्या जर स्टेटमेंट पाहिल्या तर त्याच्यामध्ये सरकार पण म्हणत नाही की मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करावा म्हणून, विरोधी पक्ष सुद्धा म्हणत नाही, म्हणजे देणारे पण म्हणत नाहीत आणि विरोधी पक्ष सुद्धा मागणी करत नाहीत. तरी सुद्धा मदमस्त मजबूत असणारा समाज ओबीसीमध्ये येण्याचा प्रयत्न का करतो हा जर आपण विचार केला तर असं लक्षात येतं की या येत्या काळामध्ये होणारी जनगणना, येत्या काळामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्यांनी कोणी ओबीसीचं आरक्षण घालवण्याचा प्रयत्न केला होता आणि चौतीस हजाराच्या आसपास लोकप्रतिनिधित्व या समाजाला सत्तावीस टक्के आरक्षणातून मिळालं होतं, ते लोकप्रतिनिधित्व घालवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला आणि ते पुन्हा आता कोर्टाने आपल्याला देऊ केलेलं आहे आणि पुन्हा एकदा ओबीसीचं प्रतिनिधित्व सिद्ध होणार आहे. मग या समाजाचा डोळा तिथे आहे का? कारण आपली पन्नास टक्के संख्या त्याच्यामुळे घटली होती आपलं प्रतिनिधित्व. किंवा आगामी काळामध्ये जात जनगणना जर झाली तर खऱ्या अंतराने संख्या निश्चिती होणार आहे. आपल्या ओबीसीना काय हवंय त्यासाठी जात जनगणना केल्यानंतर संख्या निश्चिती होणार आहे. आजपर्यंत कोर्टात सुद्धा आपण गेलो तर आपल्याला कोर्ट सुद्धा हेच सांगत होतं की तुमची संख्या निश्चिती नाही, त्यामुळे तुम्हाला काय द्यायचं काय नाही द्यायचं हे कोण ठरवणार? एस सी एस टीची संख्या निश्चिती आहे, त्यामुळे संख्येनुसार त्यांना मिळतं. कर्पुरी ठाकूर यांचा जो फॉर्म्युला आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, हे आपल्याला पण मिळणं गरजेचं आहे. मुळात आपण बावन्न टक्के आहोत, आता तर साठ टक्केच्या आसपास आहोत, आपल्याला त्या प्रमाणात मिळणं गरजेचं आहे. सत्तावीस टक्के दिलंय, दिल्यानंतर सुद्धा आज पस्तीस वर्ष झाली, पस्तीस वर्षात आम्हाला जे हवं ते आमच्या पदरात पडत नाही. आणि म्हणून उच्च समाज असणारा मराठा समाज आमच्यात जर घेतला तर ओबीसीचं फार मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाज या उच्चभ्रू समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्यासाठी विरोध करत आहोत. जर त्यांना देण्याचा प्रयत्न सरकारकडून झाला तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी मुंबईवर कूच केलंय, पंधरा सोळा टक्के असणारा समाज मुंबईवर कूच करू शकतो, त्यात सरकारची जी भंबेरी उडते, तर बावन्न टक्के समाज जर मुंबईवर कूच करून गेला तर सरकारची काय अवस्था होईल हे सरकारने तपासावं आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला कुठल्याही परिस्थितीत त्या ठिकाणी त्यांनी पाठिंबा देऊ नये किंवा त्यांची मागणीची पूर्तता होऊ नये हे आम्ही या ठिकाणी आवर्जून सांगतो. ना जे संविधान मैदान आहे त्या मैदानामध्ये आपलं साखळी उपोषण ओबीसी समाजाचं सुरू होणार आहे. हे केवळ नागपूर पुरता मर्यादित नाही. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ओबीसी संघटना आहेत त्या सगळ्या ओबीसी संघटनांनी एकत्र येऊन त्या त्या जिल्ह्यात साखळी उपोषणं सुरू करावीत. येत्या पंधरा दिवसात जर सरकारने काही चुकीची हालचाल केली तर त्याकरता मगाशी सुरेश दादांनी जे सांगितलं, आमच्या विश्वनाथ बंधूंनी जे सांगितलं, तारमळेजींनी जे सांगितलं, सर्व वक्त्यांनी जे सांगितलं, अनिल जे आहेत, अपुताईंनी जे सांगितलं, आम्ही आक्रमक आहोत, आम्ही आक्रमक आहोत, आम्हाला दुबळे समजू नये. ओबीसी आता जागा झालेला आहे. ओबीसीच्या हक्काचं त्याला पन्नास टक्के दिलंय, परंतु त्याच्या पदरात पंचवीस टक्के सुद्धा पडलेलं नाही. म्हणजे अजून आमची पंच्याहत्तर टक्के भूक बाकी आहे आणि पंच्याहत्तर टक्के भूक बाकी असताना तुम्ही आमच्यात येऊन आमची पंच्याहत्तर टक्के भाकरीच काढून घेताय, हे आम्हाला कदापि मान्य होणार नाही. आणि म्हणून येत्या पंधरा दिवसात आम्ही गणपती लोक जागा करतायत, जागवतायत, आम्ही त्या गणपतीला जागवणाऱ्या समाजाला त्या ठिकाणी जाऊन जागा जागा करणार आहोत. प्रत्येकाने आपापल्या तालुक्यामध्ये एक युनिटी तयार करा, प्रत्येकाने आपल्या त्या तालुक्यामध्ये एक दोन चार गाड्यांचं हे तयार करा, झेंडे लावा, आपल्या टोप्या डोक्यावर ठेवा, पटका घाला आणि येत्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला सुद्धा मुंबईवर कूच करायचा आहे हा संदेश लोकांना द्या. ज्या दिवशी तुम्हाला आम्ही आवाज देऊ त्या दिवशी तुम्ही मुंबईमध्ये कूच केली पाहिजे आणि आपल्यावर होणारा अन्याय हा थांबवला पाहिजे. आणि केवळ आता आम्ही सत्तावीस टक्क्यावरच त्या ठिकाणी थांबून राहणार नाही. येत्या जनगणनेत आमची जेव्हा संख्या निश्चिती होईल त्या संख्येनुसार आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. ही कूच केवळ मुंबईवर नसेल तर भविष्यात ती दिल्लीवर सुद्धा असेल, अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि आपण सगळ्यांनी समाजामध्ये जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये ही जागृती करण्यासाठी त्या ठिकाणी पुढे यावं. कालच मला न्यूज एटीन लोकमतनी त्यांच्यावर चर्चेला बोलवलं होतं. मला त्यांनी विचारलं की मंडळ आयोगाच्या माध्यमातून काय फायदे झाले. एक प्रतिनिधित्व आम्हाला मिळालं. आरक्षण म्हणजे काय रोजगार हमी योजना नाही. जे कोणी आरक्षणाची मागणी करतायत त्यांना देऊ नये या मताचे पण आम्ही नाहोत, त्यांना आरक्षण जरूर द्यावं. मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाज हा आरक्षणाच्या कक्षेत येईल, त्याला आरक्षणाची उतरण काय आहे ती कळेल, त्याला उच नीच काय आहे ते कळेल. आणि तसं बघायला गेलं तर बहुजन म्हटलं तर मराठा आणि ओबीसी सोडून बहुजन होऊच शकत नाही. मराठा बाजूला केला नुसता ओबीसी बहुजन होऊ शकत नाही, ओबीसी बाजूला केला नुसता मराठा बहुजन होऊ शकत नाही. आपण सर्व बहुजन आहोत.
परंतु आपण जरी बहुजन असलो, तुमच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही. तुम्हाला दहा टक्के दिलंय एस सी बी सीच्या माध्यमातून, ते टिकण्यासाठी आम्ही तुमच्या साथीला यायला तयार आहोत. परंतु आम्हाला दिलेलं सत्तावीस टक्के कलम तीनशे चाळीस नुसार आहे. घटनेच्या पंधरा चार सोळा चार नुसार आम्हाला जे मिळालंय, कमीत कमी आम्हाला मिळालेली पूर्ण भाकरी अजून चतकोर भाकरीच आमच्या पोटात आहे, पूर्ण चतकोर पण म्हणता येणार नाही. आज साडेबारा टक्के नोकर भरतीमध्ये साडेबारा टक्के आज सरकार नोकर भरती करत नाही का? मुळात ओबीसीचा टक्का कमी आहे. एस सीची भरती झाली त्यांचा पूर्ण टक्का भरलाय, एस टीची भरती झाली पूर्ण टक्का भरलाय. आणि आपण म्हणतो मेरिटसाठी पन्नास टक्के भरती केले, त्या मेरिटच्या पन्नास टक्के भरतीचा जर विचार केला तर त्या भरतीमध्ये कोण आहे? मोठ्या प्रमाणात मराठा आणि उच्चभ्रू समाजाचा त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. आणि मग बावन्न टक्के असणारा ओबीसी समाज तो साडे साडेबारा टक्के फक्त प्रशासनामध्ये आहे. त्याची ही अवस्था आहे. म्हणजे ती चतकोर भाकरी सुद्धा आम्हाला मिळाली नाही. मग ही पूर्ण भाकरी जर मिळवायची असेल तर त्याकरता मुंबईच नाही तर दिल्लीत सुद्धा कूच करण्याची आमची तयारी आहे. त्यामुळं सरकारने ज्या ठिकाणी कोणी त्या ठिकाणी आव्हान देत असेल की आम्ही सरकार उलथवून लावू, जसं तुमच्या क्षमता आहे सरकार उलथवून लावायची, तशी ओबीसी सुद्धा क्षमता आहे सरकार उलथवून लावायची. हे सरकारने एकोणीसशे सत्याहत्तरला पण दाखवून दिलं ओबीसींनी, एकोणीसशे एकोणनव्वदला पण दाखवून दिलं ओबीसींनी, आणि आत्ताही दाखवून दिलंय. आणि भविष्यात सुद्धा ओबीसी हे दाखवल्याशिवाय राहणार नाही. इतका ओबीसी आता जागृत झालेला आहे. फक्त आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्व, एकच पर्व, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा,
एकच पर्व, एकच पर्व, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा.
ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, विजय असो, विजय असो.